श्री Swami samarth, श्री Swami samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक Swami samarth maharaj मठ नांदूर शिंगोटे मठाधिपती माननीय गुरुवर्य श्री pradipdada Sonawane. आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्व ताईदादांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे की आपण आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त ताईदादांपर्यंत swamiseva पोहोचवण्याचं काम करा. आज आपण सुंदर असा व्हिडिओ पाहणार आहोत. सर्व ताईदादांना प्रश्न असतात की नवनाथ ग्रंथाचं पारायण का करावं, किंवा जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, गुरुचरित्राचं पारायण का करतात, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेला आहे. तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नवनाथ ग्रंथाविषयी संपूर्ण माहिती. तर नवनाथ भक्तिसार याविषयी आपण माहिती अगोदर जाणून घेऊया. नाथ या संज्ञेचा अर्थ रक्षणकर्ता अथवा स्वामी असा होतो. आदिनाथ म्हणजेच शिव वा महादेव यांच्यापासून या संप्रदायाचा उगम झाला, म्हणून त्याला नाथ संप्रदाय असे नाव मिळाले असे सांगण्यात येते. या संप्रदायाची दीक्षा घेतल्यानंतर व्यक्ती आपल्या नावानंतर नाथ हा शब्द जोडता येतो. तांत्रिकदृष्ट्या दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यामध्ये भिन्नत्व असले तरी दोन्ही संप्रदायांकरिता पूजनीय असलेला गुरु दत्तात्रयांमुळे या दोन्ही संप्रदायांमध्ये सलोख्याचे संबंध असल्याचे आढळते. मनुष्य जन्मल्यापासून मृत होईपर्यंत असंख्य हाल अपेष्टा ना सामोरं जावं लागतं. प्रत्येकाच्या अडचणीवर मात करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही मनुष्यबळ वापरतात, काही पैसा वापरतात, काही दंडगाई वापरतात, तर काही साम दाम दंडभेद वापरतात. पण हे सगळं वापरूनही काही उपयोग झाला नाही की मग आपल्याला देव आठवत असतो. काहींना आधीच आठवतो, काहींना वेळाने आठवतो. मग उपासना सुरू होते. आपल्याकडे वेगवेगळ्या उद्देशासाठी वेगवेगळ्या देवता आहेत. जसे बुद्धीसाठी श्री गणेश आहेत व श्री सरस्वती माता आहे, धनासाठी श्री लक्ष्मी माता आहे, आयुष्य वृद्धीसाठी श्री शंकर आहेत. तसे जर घरात पितृदोष असेल तर त्यामुळे खूप अडचणी संसारात येतात, जसे अपत्य न होणे, बालमृत्यू, आर्थिक चणचण, अपघात, शारीरिक व्याधी. अशा वेळी श्री दत्त उपासना सांगितली गेलेली आहे. मग त्यावेळेस आपण काय करावं, तर घरामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण करावं. भगवंताची भक्ती करण्यासाठी वेळ, काळ व दिवस, मुहूर्त पाहण्याची गरज नसते. सर्व दिवस उत्तम आहे असे समजून पारायण चालू करा. नवनाथ सर्वांना आवाहन करावे.
व तडीस नेणारे आपणच आहात असे सांगून पारायण चालू करा. नवनाथ ग्रंथ पारायण ही एक पारंपरिक marathi मानस पूजा आहे, ज्यामध्ये नवनाथ भक्ती ग्रंथाचे पठण केले जाते. यासाठी येथे काही पायऱ्या आहेत. त्यासाठी ठिकाण आणि वेळ निश्चित करा. एक शांत आणि पवित्र जागा निवडा, जिथे तुम्ही कोणत्याही त्रासाशिवाय पारायण करू शकता. तुम्ही दररोज पारायण कराल अशी ठराविक वेळ ठरवा. साहित्य गोळा करा. नवनाथ भक्ती ग्रंथाची प्रत, आसन, जपमाळ, दिवा आणि पूजेसाठी लागणारं इतर साहित्य गोळा करा. पूजेला सुरुवात करा. दिवा लावा, जपमाळ घाला आणि पूजा सुरू करा. शास्त्राचे पठण करा. नवनाथ भक्ती ग्रंथाचे पठण सुरू करा. दररोज एक विशिष्ट अध्याय किंवा पृष्ठपाठ करा. ध्यान आणि नामजप. पारायण झाल्यावर ध्यान करा आणि जप करा. पूजा संपत असताना पुन्हा एकदा नवनाथ ग्रंथांना आवाहन करा, नवनाथांना आवाहन करा. आता नवनाथ ग्रंथाचं पारायण ज्यावेळेस आपण करत असतो तर पारायण करत असताना आपल्याला प्रश्न पडतात, किती दिवसाचं पारायण केलं पाहिजे? तर वाडी, गाणगापूर या अशा तीर्थक्षेत्री 3 दिवसाचं किंवा एका दिवसाचं पारायण चालते. पण आपण जर आपल्या घरी पारायण करणार असेल तर नवनाथ ग्रंथाचं पारायण हे 9 दिवसाचं करावं. पारायण काळामध्ये परान्न वर्ज्य करावे. कांदा लसूण टाळावा. एक धान्य फराळ जसं की गहू असे इतर पदार्थ खावे असं काही नाही. आपण आपल्या पद्धतीनं, आपल्या सोयीनुसार आणि भोळ्या भाबड्या पद्धतीनं महाराजांची सेवा करावी. रात्री पुन्हा एकदा नामस्मरण करावं आणि आपल्या दिवसभरामधून जर काही चुकलं असेल तर त्या ठिकाणी क्षमा अपराध करावी. झोपण्यापूर्वी विष्णू सहस्र नाम वाचावे. पारायण पूर्ण होईपर्यंत पोथीची जागा हलवू नये. पारायण सांगते दिवशी त्या ठिकाणी आपण आदरातिथ्य केला पाहिजे. नवनाथ ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर आपण 9 नवनाथांना, लहान मुलांना त्या ठिकाणी जेवू घातलं पाहिजे किंवा एखाद्या ठिकाणी अन्नदान केलं पाहिजे. जिथे गरज आहे अशा ठिकाणी आपण अन्नदान करू शकतो. त्यावेळेस औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालाव्या. हे सर्व ढोबळ नियम आहेत. ग्रंथात आवश्यक सूचना दिलेल्या असतात, त्या आपण व्यवस्थित वाचून समजून करू शकतो. पावन वातावरण त्या ठिकाणी पाहिजे. पारायण करताना शांत आणि पावन वातावरण असावे. पारायण करताना रोज नवनाथ देवाचे पूजन करावे. पारायण करत असताना नवनाथ देवाचे किंवा गुरूंचे ध्यान करावे. पारायणासाठी काही नियम आहेत, जसे की पारायण एकाच ठिकाणी आणि एकाच वेळेस करणं हे गरजेचं असतं.
पारायण करत असताना जर आपल्याला 9 दिवसाचं पारायण करणं शक्य नसेल तर काही लोक नवनाथ पारायण हे 9 दिवसात पूर्ण करतातच, तर काही लोक रोज 5 किंवा 100 ओव्या देखील वाचतात. असंही आपण त्या ठिकाणी पारायण करू शकतो. काही जण ठराविक अध्याय रोज वाचतात, कारण प्रत्येक अध्यायात एक विशिष्ट फलप्राप्तीसाठी काहीतरी सांगितलेले असते. नवनाथ पारायण आध्यात्मिक विकासासाठी एक उत्तम मार्ग आहे. या पारायणाने आपण आपल्या आत्म्याला शुद्ध करतो आणि देवाच्या जवळ जातो. आता ग्रंथ कोणता असावा, तर नवनाथ पारायणासाठी श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ निवडणं योग्य आहे. त्यासाठी पूर्वतयारी काय करावी? पारायण सुरू करण्यापूर्वी योग्य तयारी करणं आवश्यक आहे. यामध्ये प्रार्थना करणे, स्नान करणे, पवित्र वस्त्र परिधान करणे आणि योग्य आसन निवडणे समाविष्ट आहे. पारायण करताना एकाग्र मनाने आणि शांतपणे अध्याय वाचायचे आहेत. रोज एक किंवा काही अध्याय वाचले जाऊ शकतात. पारायण करताना नवनाथांसाठी दूध, साखर किंवा फळांचा नैवेद्य दाखवणे योग्य आहे. रोज सायंकाळी पारायण झाल्यावर धुपारती करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीनं जर आपण नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं तर भोळ्या भाबड्या पद्धतीनं ही सेवा त्या ठिकाणी संपूर्ण होत असते आणि आपली सेवा देवापर्यंत पोहोचते की नाही हे देखील आपण शेवटच्या दिवशी नाथांना वंदन करून त्यांना सांगायचं आहे की आमचं सर्व श्रेय आम्हाला नक्की द्या आणि आमच्या हातून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा अपराध करा. आपण पारायण करत असताना सर्वात अगोदर संकल्प सोडणं गरजेचं असतो. देवासमोर बसायचं आहे, हातामध्ये हळद कुंकू अक्षदा घेऊन आपण ज्या ग्रंथाचं पारायण करणार आहोत त्या ग्रंथाचा उच्चार करायचा आहे, त्या देवतेचं स्मरण करायचं आहे आणि सांगायचं आहे की 9 दिवसामध्ये आम्ही हा ग्रंथ मनोभावे वाचन करणार आहोत, तरी या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्याकडून काही चूक होऊ देऊ नका. तसेच आम्ही जे पारायण करतोय ते आमच्या घराच्या सुखशांतीसाठी असणार आहे. आमच्यावर आलेलं संकट तुम्हाला दूर करायचं आहे, त्यासाठी आम्ही तुमची सेवा करत आहोत, असा संकल्प आपण त्या ठिकाणी सोडायचा आहे. हातामधलं पाणी आपण ताटामध्ये सोडायचं आहे. ताटातलं पाणी झाडांना टाकून द्यायचं आणि आपण स्वच्छ जागी बसून वरील प्रमाणे सर्व अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने जर आपण पारायण केलं तर नक्कीच ते भगवंतापर्यंत पोहोचणार आहे, याची देखील त्या ठिकाणी आपली नोंद घेतली जाते. म्हणून सर्व ताई दादांनी जशा पद्धतीनं आपण सांगितलेलं आहे असं पारायण नक्की करा. gurucharitra पारायण कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील सर्वांनी आवर्जून पहा. श्री Swami samarth.